Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणी पोलिसांनी अखेर सासरा राजेंद्र हगवणेला अटक केली आहे. त्याचबरोबर वैष्णवीचा दीर सुनील हगवणेलाही अटक झाली. वैष्णवीने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्यावर 7 दिवसांपासून राजेंद्र आणि सुनील मोकाट होते. पोलीस त्यांचा शोध घेत होते. अखेर आज 23 मे पहाटे 4:30च्या सुमारास या दोघांना बावधन पोलिसांनी अटक केली आहे. वैष्णवीचा नवरा शशांक, ननंद करिश्मा आणि सासू लता हगवणे यांनाही आधीच अटक झाली. राजेंद्र हगवणे आणि सुनील हगवणेच्या अटकेनंतर आज पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेत वैष्णवी मृत्यू प्रकरणाची माहिती दिली. या प्रकरणातील 3 आरोपी आधीच अटक करण्यात आले होते. पोलिसांच्या 6 पथकांच्या तपासानंतर राजेंद्र हगवणे आणि सुनील हगवणे यांना पोलिसांनी स्वारगेट परिसरातून अटक केली, अशी माहिती पोलिसांनी दिली. अनिल कसपटे म्हणाले, हे प्रकरण झालं, माझी मुलगी तर गेली, पण हे असं कृत्य करणारे मटणावरती ताव मारताना दिसत आहेत. वैष्णवीची सासू, नवरा आणि नणंद या तिघांना जेव्हा अटक झाली त्यावेळी या तिघांना बाहेरून ढाब्यावरून जेवण पुरवलं जात होतं. मुलीला मारून 2 आरोपी फरार होते. ते हॉटेलमधील मटणावर ताव मारणं या ज्या काही गोष्टी आहेत हे पोलीस प्रशासनाने समजून घेऊन त्यांचा विचार करून केलं पाहिजे. पोलीस त्यांना VIP treatment देत आहेत. माझा असं ऐकण्यात आलं आहे की सुरुवातीचे 2 ते 3 दिवस त्यांना VIP treatment मिळाली, हॉटेलचं जेवण मिळालं, तशी माहिती मला मिळाली आहे. आमच्या लोकांनी त्यांना जिन्यावरून खाली उतरताना पाहिलं आहे. दुसऱ्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही गोष्टीचा लवलेश नाही, हसतमुख हॉटेलच्या जेवणाचे डबे खात होते, असंही अनिल कसपटे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हटलंय. मंत्री छगन भुजबळ यांनी दराडे बंधूंवर नाव न घेता निशाणा साधलाय. हे बंधू इकडून तिकडे उड्या मारण्याचे काम करतात, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. मंत्री छगन भुजबळ म्हणाले, एक बंधू सत्तेत असतो, दुसरा सत्तेच्या बाहेर असतो आणि मुलगा शिवसेना पक्षाचा पदाधिकारी म्हणून कार्य करतो. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्यांशीच ते संपर्कात असतात. मग त्यांच्या हातात सत्ता असते, त्यांच्याकडे जाऊन थांबतात. दरम्यान माजी आमदार नरेंद्र दराडे हे आज अधिकृतपणे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत आहेत. त्यांच्यासोबत स्थानिक राजकारणात काही नवे समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. मात्र भुजबळाच्या या प्रतिक्रियेमुळे दराडे कुटुंबियांच्या राजकीय भूमिकेवर पुन्हा एकदा चर्चा रंगण्याची चिन्हे आहेत.
आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई करावी अशी कसपटे कुटुंबियांनी मागणी केली आहे. याबाबत ते तुमची भेट घेणार असल्याचे विचारले असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मोकोका लावण्याकरता काही नियम आहेत, त्या नियमात बसले तर मोकोका लागू शकेल, पण ते त्या नियमात बसले की नाही या संदर्भात आज सांगता येणार नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. वैष्णवी हगवणे या विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणात तिचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे या दोघांना पोलिसांनी 7 दिवसांनी अटक केली. विशेष म्हणजे राजेंद्र हगवणे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा राज्य कार्यकारिणी सदस्य होता, तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील वैष्णवीच्या लग्नाला हजर राहिले होते. अलीकडेच वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणावर अजित पवार यांनी भाष्य केलं होतं. कुणाच्या लग्नाला जाणं ही माझी चूक आहे का? उगाच बदनामी करताय. माझी चूक असेल तर फासावर लटकवा. माझ्या माहितीप्रमाणे त्या दोघांचा प्रेमविवाह झाला होता. माझा त्यांच्याशी दुरान्वये संबंध नाही. मी फक्त त्या लग्नाला हजर होतो. लग्नाला गेल्यामुळे माझ्या मागे असं लचाण लागत असेल असे त्यांनी म्हटले होते. आता यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केलाय, तर राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेच्या अटकेवर देखील त्यांनी भाष्य केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोडगे झाले ते हा महाराष्ट्र इतिहासातल्या सगळ्यात नीच नराधमांच्या मगरमिठीत सापडला आहे. हे आता होत राहणार. गुन्हेगारांच्या राज्यात गुन्हेगाराला कधी शिक्षा होते का? संतोष देशमुख प्रकरणात राजीनामा दिलेल्या मंत्र्यांच्या पुनर्वसनाची निर्लज्ज बदनामी आज पाहिली. वाईट याचं वाटतं की वैष्णवी नावाच्या एका भगिनीच्या हुंड्यासाठी अतोनात छळ झालाय. मारहाणीपासून ते तोंडावर थुंकण्यापर्यंतचे प्रकार झालेत. बिचारीनं टोकाचं पाऊल उचलले. हे सगळं करणारा जरी सत्ताधारी पक्षातला पदाधिकारी असला तरी त्यांच्यावर यापूर्वी आधीच्या सुनेनं लैंगिक छळाचाही आरोप केलेला आहे. एक महिला म्हणूनही याबद्दल संवेदना न वाटता त्यांना स्वतःचा इगो महत्त्वाचा वाटला असं त्यांनी म्हटलंय. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे अध्यक्ष संभाजी भिडे यांनी महत्त्वाची मागणी केली. स्वराज्याभिषेक सोहळा 6 जून रोजी साजरा करू नये. त्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळा बंद केला पाहिजे, तसंच तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा केला पाहिजे अशी मागणी संभाजी भिडे यांनी केली आहे.
आर्यनकडे कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ सापडले नाहीत आणि त्याने अंमली पदार्थाचं सेवनही केलं नव्हतं, हे नंतर तपासात उघड झालं. पण कोणाची तरी खाच म्हणून पैसा आणि प्रसिद्धीच्या हव्यासापोटी अशा अटका होतात, असं राऊतांनी या पुस्तकात म्हटलंय. आर्यन तुरुंगात असताना सहसा काहीच खात नसायचा, मिळालंच तर फळं आणि पाण्यावर गुजारा करायचा, असा खुलासा त्यांनी या पुस्तकातून केला. इतकेच नव्हे तर तो तुरुंगात कोणाशी बोलत नसे. एक दिवस राऊतांच्या यार्डातील सहाय्यक समोर आला. त्याने इम्पोर्टेड ब्रँडेड टी शर्ट घातला होता. विनोद, ये एकदम भारी टी शर्ट पहना है. त्यावर सहाय्यकाने उत्तर दिलं, हा साहब 10 नंबर में आर्यन खान के साथ था, जाताना त्याने मला टी शर्ट दिलं, असंही त्यांनी लिहिलंय. पुण्यातील वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात संतापाचं वातावरण दिसून तिचा अतोनात छळ करणाऱ्या हगवणे कुटुंबियांचे एक एक कारनामे समोर येत आहेत. आज पहाटे वैष्णवीचे फरार सासरे आणि दीर यांना अटक करण्यात आली आहे. तिची नणंद, पती आणि सासू आधीच पोलिसांच्या ताब्यात आहेत. मात्र दीर व सासरे 7 दिवसांपासून फरार होते. अखेर त्यांना आज पहाटे स्वारगेट येथून बेड्या ठोकण्यात आल्या. दरम्यान या सर्व प्रकरणावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिली असून त्या प्रकरणाशी आपला दुरान्वयही संबंध नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच अजितदादांनी नववधूंना आव्हानही केलंय. सर्व मुलींना आव्हान आहे, त्यांना जराही काही डाऊट आला तर त्यांनी तक्रार करा, त्यावर कारवाई करता येऊ शकते. इतकी मोठी वेळ कोणावर येणार नाही, असं अजितदादा म्हणाले. तसेच आरोपींवर कडक कारवाई करण्याबाबत मुख्यमंत्री आणि मी सक्त सूचना दिल्या आहेत, असंही अजित पवार यांनी सांगितलंय. नाशिकच्या जिंदाल कंपनीला लागलेली आग आटोक्यात आली आहे. आगीमुळे होणारा संभाव्य धोका टळलाय. आग ज्या गॅस टँक आणि इतर केमिकल टँकपर्यंत जाणार होती तिथपर्यंत आता आग जाणार नाही. आग पसरू नये यासाठी टँकच्या जवळील ज्वलनशील कच्चा माल दूर करण्यात आला असल्याची माहिती नाशिक महापालिका अग्निशामक विभागाचे प्रभारी अधिकारी प्रदीप बोरसे यांनी दिली आहे. त्यामुळे 55 ते 56 तासात आग नियंत्रणात आणण्यात बऱ्यापैकी यश आल्याचे दिसून येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.